सोलापुरातील गुरुनानक चौकातील जिल्हा रुग्णालयातील फर्निचरची निविदा प्रलंबित असून ते काम पूर्ण होण्यासाठी सहा महिने लागतील, तरी देखील आरोग्य विभागाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडून रुग्णालयाबाबत ताब्यात घेतले असून लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून रुग्णालय हे खासगी संस्थेला देऊन सुरू करण्याची घाई सत्ताधाऱ्यांकडून सुरू असल्याचा आरोप आमदार प्रणितीताई शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. जिल्हा रुग्णालयामध्ये शंभर खाटा सर्वच आजारांवरील रुग्णांसाठी तर शंभर खाटा महिला व बालकल्याणसाठी असणार आहे. या रुग्णालयात कर्मचारी भरती करण्यासाठी खासगी कंपनीला कंत्राट देण्यात आले आहे. या कंपनीद्वारे बी एम एस डॉक्टर, आशा सेविका, नर्सेस, वॉर्ड बॉय, तंत्रज्ञ आणि सफाई कामगारांची भरती केली जाणार आहे. भरतीसाठी कोणतीही परीक्षा न घेता अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिली जात असून त्यामुळे या पदांसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना सरकारी नोकरीपासून वंचित राहावे लागणार आहे. तसेच या भरतीत कोटा आणि पॉईंट लिस्ट नसल्यामुळे आरक्षणासाठी पात्र असलेल्या मागासवर्गीय उमेदवारांना नोकरी मिळणारच नाही. तसेच या रुग्णालयाचे खासगीकरण झाल्यास उपचारापूर्वीच येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना औषधोपचारासाठी भरमसाठ शुल्क मोजावे लागतील. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी खासगी कंपनीला का कंत्राट देणं रद्द करून नियमानुसार भरती व्हावी, रुग्णालयाचे खासगीकरण करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी त्यांनी दिला.